मनोज जरांगे पाटील गेल्या 7 महिन्यांपासून मराठा आरक्षणासाठी आंदोलन आणि उपोषण करतायत. आतापर्यंत हे आंदोलन तसं राजकीय घडामोडींपासून लांबच होतं. मात्र रविवारी 25 फेब्रुवारीला या आंदोलनाला खऱ्या अर्थाने राजकीय वळण मिळालं. मनोज जरांगे पाटलांनी आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. फडणवीसांना माझा बळी घ्यायचाय असं म्हणत ते फडणवीसांच्या मुंबईतील सागर बंगल्याच्या दिशेने निघाले. मात्र तो निर्णय मागे घेत ते पुन्हा अंतरवली सराटीत परतले. त्यानंतर राज्यातलं वातावरण सुद्धा तापल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे यांच्या मागे पवारांचा हात असल्याची शंका भाजपच्या नेत्यांकडून व्यक्त करण्यात आली. इकडे आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले. जरांगेंनी उपोषण स्थगित केलं आणि साखळी उपोषण करणार असल्याचं सांगितलं. आज या सगळ्याचे पडसाद राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उमटल्याचं पाहायला मिळालं. आशिष शेलारांनी सगळ्या प्रकरणावर SIT स्थापन करण्याची मागणी केली, तर प्रवीण दरेकरांनी संगीता वानखेडेंचा हवाला देत यामागे राजेश टोपे आणि शरद पवारांचा हात असल्याचा आरोप केला. या सगळ्या प्रकरणावर मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि आर्थिक मदतीची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन करण्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा फडणवीसांचा एकेरी उल्लेख, पंतप्रधानांबद्दल चुकीचे उद्गार तुम्हाला शोभतं का अशा शब्दात जरांगेंवर आज टीका केली आहे. मात्र गेल्या 2 दिवसात नेमकं काय काय घडलंय, जरांगेंनी मांडलेल्या भूमिकेनंतर सरकारकडून नेमकी काय काय ऍक्शन घेण्यात आली, सरकारने जरांगेंवरती SIT चौकशी नक्की काय लावली आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राज्य सरकारनं 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षणाची घोषणा केली, तर तिकडे जरांगेंनी ओबीसीतूनच आरक्षण हवं ही आपली मूळ मागणी सोडणार नसल्याचं सांगितलं. सरकारकडून फसवणूक झालीय अशी भावना सुद्धा त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर आधी बारसकर, नंतर संगीता वानखेडे आणि बाबूराव वाळेकर यांनी जरांगे हे खोटे आहेत, इथंपासून ते त्यांच्या मागे शरद पवारांचा हात आहे असे आरोप केले आणि यामुळे राज्यामध्ये खळबळ उडाली. या सगळ्या घडामोडींमध्ये जरांगेंच्या आंदोलनावर शंकाही उपस्थित व्हायला लागली. तेव्हा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी जरांगेंनी 25 फेब्रुवारीला पत्रकार परिषद बोलावली. या पत्रकार परिषदेत जरांगेंनी फडणवीसांना आपला बळी हवाय, बळी घ्यायचा असेल तर सागर बंगल्यावर घ्या, मराठा समाजाला आरक्षण मिळू नये यासाठी सर्व एकटा देवेंद्र फडणवीस प्रयत्न करत आहे असे अनेक आरोप केले. देवेंद्र फडणवीसांविषयी एकेरी भाषा वापरली. त्यानंतर ते मुंबईच्या दिशेने निघाले तेव्हा त्यांना वाटेमध्ये ग्लानी सुद्धा येत होती. अखेर 4 तासात 10 किलोमीटर अंतर पार केल्यानंतर जेव्हा ते भंबेरी गावात पोहोचले तेव्हा त्या भागात पोलिसांनी संचारबंदीचे निर्देश दिले. याच दरम्यान अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगे आता जी भाषा बोलत आहेत ती राजकीय आहे, त्यामुळे त्यांच्या मागे कोणीतरी बोलवता धनी आहे अशी शंका व्यक्त केली. तर मनोज जरांगे हे आता उद्धव ठाकरे, शरद पवार जे बोलत होते नेमकी तीच स्क्रिप्ट बोलतायत, या पाठीमागे कोण आहे याची कल्पना आम्हाला आहे, ते योग्य वेळी बाहेर येईलच असा इशारा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला.
तर याच विषयी आपण काहीही बोललो तरी खपतं असा समज कुणी करून घेऊ नये असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं. त्यामुळे या तिघांच्याही वक्तव्यानंतर सरकार आता जरांगेंबाबत कठोर भूमिका घेऊ शकतं. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सरकार याबाबत काहीतरी करणार अशी कल्पना तेव्हाच आली. इकडं भंबेरीमध्ये थांबलेले जरांगे हे संचारबंदी संपल्यानंतर सगळे अंतरवली सराटीत भेटू, मला मराठ्यांच्या मुलांना त्रास होऊ द्यायचा नाहीये असं म्हणत पुन्हा एकदा अंतरवली सराटीत माघारी पोहोचले. परंतु तोपर्यंत भाजपचे आमदार, खासदार ते अगदी सामान्य कार्यकर्ते मनोज जरांगे यांच्यावरती अगदी तुटून पडले. देवेंद्र फडणवीसांविषयी केलेले आरोप हे सहन केले जाणार नाहीत असा इशारा देण्यात आला. जरांगेंना स्क्रिप्ट कोणी दिली, सागर बंगल्यावरती ते आले तर आम्ही गप्प बसणार का, अशा शब्दात नितेश राणेंनी जरांगेंना इशारा दिला. थोडक्यात जरांगेंनी फडणवीसांवर केलेले आरोप, जरांगेंच्या आंदोलनात आधीपासून असलेल्या बारसकर, वानखेडे आणि वाळेकरांनी जरांगेंवर केलेले आरोप, या सगळ्याचा परिणाम हा राज्याच्या कायदा सुव्यवस्थेवरती होऊ शकतो म्हणून पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलं. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यातली इंटरनेट सेवा 10 तासांसाठी बंद करण्याचे आदेश काढण्यात आले. या भागात काही अज्ञातांनी बसची तोडफोड करत ती जाळण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातली सर्व आगारातील ST बसची वाहतूक ही तात्पुरती बंद करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाने दिले. तसेच जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात थेट संचारबंदी लागू करण्याचे आदेशही काढण्यात आले होते. त्यामुळं या परिसरात मराठा आंदोलकांना मनाई असणार आहे अशी माहिती पोलीस सूत्रांकडून बाहेर आली. इकडे मनोज जरांगे पाटलांनी सोमवारी दुपारी आमरण उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली आणि त्याचं रूपांतर साखळी उपोषणात करणार आहे असं सांगितलं. तसंच पुढच्या 1-2 दिवसात उपचार घेऊन मराठा बांधवांच्या भेटीगाठीसाठी गावागावात फिरणार आहे अशीही माहिती आली. जरांगेंनी उपोषण स्थगित केल्यानंतर आंदोलकांना आपापल्या घरी जाण्याच्या सूचना दिला. त्यामुळे आंदोलनस्थळी काल एकदम शुकशुकाट झाला होता. दुसरीकडे कालच्या दिवसभरात राज्य सरकारकडून जवळपास 1041 गुन्हे दाखल करण्यात आले. यापैकी 425 गुन्हे हे एकट्या मराठवाड्यात दाखल करण्यात आले. तर बीड जिल्ह्यातील शिरूर आणि अमळनेरमध्ये मनोज जरांगे यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला. रास्ता रोकोसाठी लोकांना प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलिसांनी जरांगे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल केल्याची प्राथमिक माहिती समोर आली. इकडे मुंबईमध्ये भाजप आमदारांची एक बैठक पार पडली. यावेळी आपण मराठा समाजाच्या पाठीशी आहोत ही बाब आपापल्या मतदारसंघात जाऊन सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवा. मनोज जरांगे पाटील वैयक्तिक स्वार्थासाठी राजकीय भाषा बोलतायत आणि यासोबतच भाजप सरकारने मराठा समाजाला दिलेलं आरक्षण हे उच्च न्यायालयात टिकवलं, आता सुद्धा नव्याने दिलेलं आरक्षण कोर्टात टिकेल हा विश्वास लोकांना द्या अशी सूचना आमदारांना या बैठकीत करण्यात आली. तसंच या बैठकीत भाजप आमदारांनी मनोज जरांगे यांच्या वक्तव्याविषयी नाराजी व्यक्त केली. मनोज जरांगे राजकीय भाषा बोलत असतील तर त्यांना प्रत्युत्तर द्या असं सुद्धा भाजप आमदारांना या बैठकीत सांगण्यात आलं अशी माहिती समोर आली.
याच दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा विधानभवनाबाहेरचा संवादाचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला, ज्यामध्ये एकनाथ शिंदे तो सामाजिक कार्यकर्ता होता तोपर्यंत ठीक होतं, पण लिमिटच्या बाहेर गेला की मी कार्यक्रम करतोच असं म्हणताना ते या व्हिडिओमध्ये दिसून आले. या व्हिडिओवर सुद्धा विरोधकांनी जोरदारपणे टीका सुद्धा केली. आज झालेल्या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच जरांगेंच्या मुद्द्यावरून आशिष शेलारांनी महाराष्ट्रात काहीतरी भयंकर घडण्यासाठी कट रचला जातोय अशी परिस्थिती आहे, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही असं म्हणत या प्रकरणात SIT स्थापन करण्याची मागणी केली. आशिष शेलारांच्या मागणीवरती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा आपली भूमिका मांडत असताना अशा भाषेचं आम्ही समर्थन करत नाही, मला देखील जरांगे कुत्रे म्हणाले, तुम्हाला चौकशी करायची आहे तर करा अशी भूमिका वडेट्टीवारांनी मांडली. त्यानंतर जरांगेंच्या आंदोलनाची आणि त्यांना करण्यात आलेल्या आर्थिक मदतीची SIT मार्फत चौकशी केली जाईल असे निर्देश राहुल नार्वेकरांनी दिले. तर मनोज जरांगे यांची नार्को टेस्ट करा, राजेश टोपेंच्या कारखान्यावर षडयंत्र रचलं गेलंय, जरांगेंना पवारांचे फोन यायचे असं संगीता वानखेडेंनी सांगितलंय. रोहित पवार या संदर्भात बैठका घेत होते असा आरोप प्रवीण दरेकर यांनी विधान परिषदेत केला. मनोज जरांगे पाटील यांनी लोकांकडून पैसे घेणार नाही असं म्हटलं होतं, मग आंदोलनाच्या वेळी लाखो रुपये आले कुठून याची ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि मनोज जरांगे यांना अटक केली पाहिजे अशी मागणी प्रवीण दरेकर यांनी आज विधान परिषदेत केली. तर राज्य सरकारवर जनतेचा विश्वास नाहीये, सरकारने मनोज जरांगेंशी काय चर्चा झाली हे समोर आणावं असं नाना पटोलेंनी म्हटलंय. नवी मुंबईत गुलाल उधळला गेला तर आंदोलन पुन्हा का सुरू झालं असा सवाल काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात यांनी सभागृहात उपस्थित केला. या सगळ्यावरती गृहमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा आपली भूमिका आक्रमकपणे मांडल्याचं दिसलं. जरांगेंच्या मागे कोण आहे हे शोधावं लागेल, जरांगेंच्या घरी जाणारे कोण, त्यांच्यासोबत कुणी बैठका घेतल्या असे सवाल फडणवीसांनी उपस्थित केले. या सगळ्यानंतर जरांगेंनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली आहे. devendra fadnavis हे आशिष शेलार यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून गोळी चालवणार आहेत, मी कुठे चुकीचं नाहीये आणि कुठेच गुंतू शकत नाही, मला सगळ्यात जास्त फोन तुमचेच आले असून फेस कॉल वरती काय काय बोललेत ते मी पण उघड करतो, न्यायचंच आहे तर तुरुंगात घेऊन जा, चौकशी लावा, मला सगळ्यात जास्त फोन तुमचेच आलेत, आता म्हणाले तर मी सलाईन उचलून चौकशीला येतो असं जरांगे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळेच आता मनोज जरांगे यांच्यावरती राज्य सरकारने लावलेल्या SIT चौकशीने वातावरण ढवळून निघाले आणि त्याचे पडसाद सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी नेमकी आर्थिक मदत कोणी केली, खरंच आंदोलनाच्या दिवशी मनोज जरांगे आणि काही राजकीय नेत्यांमध्ये बैठका झाल्या होत्या का, या सगळ्या पाठीमागे कोणाचा राजकीय हस्तक्षेप आहे का, कोणी गुंड प्रवृत्तीचे लोक सुद्धा या सगळ्यामध्ये सहभागी आहेत का, या सगळ्याची चौकशी आता SIT मार्फत केली जाईल अशी माहिती मिळतेय. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे यांच्या मागे राज्य सरकारने जी SIT चौकशी लावली आहे ती बरोबर आहे की चूक आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.